आपल्यासोबत बोलण्यासाठी संजय शिरसाट आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, नेमकं काय सांगाल, जो व्हिडिओ आहे दानवेंचा तो खूप व्हायरल होतो.
दानवेने जो काही काय त्याला म्हणता येईल ट्विट केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. तो व्हिडिओ ए आयच्या माध्यमातून मॉर्फ केलेला व्हिडिओ आहे. ट्विट करणं आणि गपचूप बसणं आणि त्याच्या बातम्या चालवणं हा त्यांचा एक धंदा आहे. जर त्यात सत्यता असेल समोर यावं, चॅनल तुमच्यासारखं चॅनलच्या माध्यमातून सांगावं, पुरावे द्यावेत. आपण महेंद्र दळवीचा राजीनामा घेऊ.
आदित्य ठाकरे काल बोलले की जे बावीस आमदार आहेत ते आमच्यात येतील म्हणून.
अहो कसं आदित्य ठाकरे काय माहिती, राजकारणाचं आणखी एबीसीडीची पायऱ्या चढलेल्या नाही, तो नॅशनल लेवलच्या गोष्टी करत असतो. त्याने दोन आमदारांची नावं सांगावीत, मी त्यांचे तेरा आमदारांची नावं सांगतो. ही याला दम ठेवावा लागतो. आणि त्यांनी जेव्हा सांगितले तर मग मी तेरा आमदाराची नावं कशी घेत होते,
अ, विरोधी पक्षांची एक मागणी आहे की आतापर्यंत त्यांना इथे पद कोणतं मिळालं नाही, काय सांगाल?
त्यांना आता मिळणार नाही. विरोधी पक्षनेता ही या अधिवेशनामध्ये होणार नाही, कारण की स्वतः त्या आदित्यला विरोधी पक्षनेता व्हायचं होतं आणि ते शक्य नाही. त्यांचेच आमदार त्यांना विरोध करतायत.
जर विरोधी पक्ष नसेल तर हे कसं चालेल विधानसभेचे कामकाज?
विरोधी पक्षाच्या शिवाय अधिवेशन चालणार नाही असं कोणी सांगितलं? अनेक मान्यवर आमदार आहेत, सिनियर आमदार आहेत, चांगले बोलणारे आमदार आहेत विरोधी पक्षामध्ये, ते बोलतील, अधिवेशन चांगलं चालवतील.
अ, मुला मुलींच्या वसतिगृहाचा प्रश्न असेल तो इथे तुम्ही सोडवाल या अधिवेशनात?
मुला मुलींच्या वसतिगृहाचा प्रश्न सोडवलेला. आता दोन दिवसात मी ज्या शाळा आहेत त्या शाळांना सुद्धा भेट देणार आहे, काही आश्रमशाळांना भेट देणार आहे आणि माझ्या डिपार्टमेंटचं जे काय काम आहे ते करायचा माझा प्रयत्न राहणार.
आपण बघू शकतो की महिलांवरील जे अन्याय आहे ते खूप वाढत चाललेले आहे.
महिलांवरच्या अन्यायाच्या बद्दलचे अनेक कडक कडक कायदे केलेले आहेत, त्याची अंमलबजावणी योग्य तऱ्हेने होते. परंतु जर असं जर भेटलं तर या सगळे केसेस आहे या फास्ट ट्रॅकवर चालवल्या पाहिजे आणि तातडीने महिलांना वर जो अन्याय करेल त्याला पनिश झालं पाहिजे.
तर नक्कीच हे आपल्यासोबत होते संजय शिरसाट.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.